जनसुरक्षा अधिनियम विधेयक 2024 पारित केले असून या विधेयकामुळे नागरिकांनी केलेली आंदोलने, मोर्चे, संप, निदर्शने सर्व काही बेकायदेशीर ठरणार असून देशातील लोकशाहीवरच घाला घालण्यात येणार आहे. थोडक्यात देशातील लोकशाही हटवून हुकुमशाही आणण्याच्या मार्गावर देशाची वाटचाल सुरू आहे, असा आरोप करत गडहिंग्लजमध्ये आज प्रांताधिकारी कार्यालयासमोर डाव्या आघाडीकडून संतप्त निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना सर्वच मान्यवरांनी केंद्र सरकारवर सडकून टीका केली. तसेच देशाचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान हे केंद्र सरकार करत आहे, हे सर्व देशवासियांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं आवाहन सर्वांना करण्यात आलं. ही निदर्शने आज डावी आघाडी, महाविकास व इंडिया आघाडीच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली. तर उपस्थित सर्वच आंदोलनकर्त्यांनी केंद्र सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. तर सर्वच कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना निवेदन देऊन सदर विधेयक सरकारने त्वरित मागे घ्यावे अशी मागणी केली.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं, भारतीय संविधान, भारतीय संविधान.
हुकुमशाही सरकार चले जाओ. जन सुरक्षा विधेयक रद्द करा. जन सुरक्षा विधेयक रद्द करा. रद्द करा, रद्द करा.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले, त्या संविधानात अभिव्यक्ती स्वातंत्र्याला महत्व आहे. या देशातली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस आपली मतं मांडू शकतोय. खुलेपणानं मांडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला. आता गोरगरिबांच्या, कामगारांच्या चळवळी चालवणं, अन्यायाविरुद्ध लढा देणं, वंचितांसाठी रस्त्यावर येऊन चळवळ करणं, लढणं, या सगळ्याच गोष्टींवर बंधनं आणण्याचा प्रकार पाहत आहे. पण या महाराष्ट्रातली जी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना, शिवाजी महाराजांच्या विचारांना चालणारी ही जी जनता आहे, ती या जनसुरक्षा विधेयकाचं स्वागत कधीच करणार नाही. आमच्या बोलण्यावर, आमच्या मतं व्यक्त करण्यावर जर कोण बाधा आणत असेल, त्याच्यावर जर कोण प्रतिबंध करायचा प्रयत्न करत असेल, तर त्या सरकारचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो आणि जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे अशी ठामपणे मागणी या निमित्तानं
या ठिकाणी उपस्थित आहेत. एक प्रकारचा आपला जो संविधान आहे, या संविधानावरती घाला घालून सर्वसामान्य असलेल्या लोकांचे अधिकार जे आहेत ते अधिकार पायदळी तुडवण्याचं काम याच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि अशा पद्धतीचं जे काही लोकशाही विरोधी जे काय जी मूल्य आहेत ती पायदळी तुडवण्याकरिताचा जो प्रकार या पद्धतीनं चालला आहे, त्याचा प्रथमतः मी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळवण्याकरिता आणि ते अबाधित ठेवण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि राजर्षी शाहूंचे जे विचार आहेत ते पुढच्या काळामध्ये लोकशाहीचे मूल्य टिकवण्याकरता आपण सर्वजण कटिबद्ध राहूया, एवढं या प्रसंगी मी सर्वांना सांगतो. आणि वेळोवेळी जी काय आंदोलनाची भूमिका असेल ती पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला घ्यावी लागेल आणि त्यामध्ये सर्वजण सहभागी होऊया, एवढं या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना सूचित करतो. आणि पुनश्च एकदा यामध्ये अशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचा जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यात यावं आणि या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो.
बदलण्याचं काम असे छोटे छोटे विधेयक आणून हे सरकार संविधान विरोधी सरकार आहे आणि या संविधान विरोधी सरकारला या सगळ्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे, तुम्ही संविधानाचे खरे वारसदार नाही, तर लढणारी जनताच खरी संविधानाचे वारस आहे. आम्ही लढणाऱ्या संघटनेचं सोडा, खरं राबणाऱ्या कष्टकरी जनतेला आंदोलन करायचं झालं तर तुमचा आवाज दाबण्याचं काम हे भाजप आणि भाजप प्रणित RSS सरकार करत आहे. या सरकारला आम्हाला सांगायचंय, एका बाजूला लाडक्या बहिणीचा गड घेऊन तुम्ही जनतेची बाजू घेता, एका बाजूला लाडक्या भावांचा गड घेता, मात्र या लाडक्या भावांना आणि लाडक्या बहिणींना हक्कासाठी लढण्यासाठी हे हुकुमशाही विधायक आणून तुम्ही आमच्यावर लादत आहात. मात्र या तमाम भारतीय जनतेच्या वतीनं, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या विधेयकाचा निषेध करतो आणि या फडणवीस सरकारला आम्ही आव्हान देतो की हे जे सरकार आलं हे आंदोलनातनं आलं, हे सरकार जे आलं हे वेगवेगळ्या समस्या काँग्रेसच्या विरोधात आंदोलन करून आलं, मात्र हेच आता म्हणतंय की तुम्ही आंदोलन करायचं नाही, हेच आता म्हणतंय तुम्ही आता आंदोलन न करता तुम्ही आता आम्ही जे सांगतो तेच करा. म्हणजे काय करा, मनुस्मृतीच्या कायद्याप्रमाणे वागा, असं सांगण्यासाठी हे विधेयक आहे. त्यामुळं डाव्या पक्ष संघटनांच्या वतीनं या हुकुमशाही विधेयकाचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.